36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड मंडळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत ग्रामीण भागातील नागरिकांसाठी महसुली प्रशासनाला अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान आयोजित करण्यात आले. याच अभियानांतर्गत बोदवड मंडळामध्ये एक विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी आणि विद्यार्थी आणि महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्न आणि तक्रारींचे जागेवरच निराकरण करणे हा आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून बोदवड मंडळातील बोदवड, मनूर बुद्रुक, मनूर खुर्द, चिखली बुद्रुक, शेवगे बुद्रुक, चिंचखेड, राजूर, वरखेड बुद्रुक, वरखेड खुर्द या गावांसाठी या विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराची सुरुवात अग्रसेन महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांनी स्थान ग्रहण केलंय. व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत करण्यात आलंय. चंद्रकांत पाटील, आमदार मुक्ताईनगर विधानसभा, श्री अनिल पुरे, तहसीलदार बोदवड, आनंदा पाटील, नगराध्यक्ष बोदवड, अनिल पुरे, तहसीलदार बोदवड, डॉक्टर उद्धव पाटील बोदवड, श्री अनिल पुरे यांचं वृक्षाचे रोप देऊन स्वागत करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल पुरे, तहसीलदार बोदवड यांनी केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर याविषयी अधिक माहिती देण्यात आली आहे. अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विविध लाभार्थ्यांना प्रमाणपत्र, साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये संजय गांधी निराधार योजना 5 लाभार्थी, सातबारा उतार्यावरील तुकडे शेरे कमी करणे 5 लाभार्थी, जिवंत सातबारा उतारा 5 लाभार्थी, उत्पन्नाचे दाखले 5 लाभार्थी, चराई करण्यासाठी कंपार्टमेंट नांदगाव, हिंगणे, विचवे आणि येवती, लकी कुपन 1 डिजिटल ग्राहक योजना 5 लाभार्थी, लकी कुपन 2 डिजिटल ग्राहक योजना 5 लाभार्थी, जन्म प्रमाणपत्र 2 लाभार्थी, नमुना 8 उतारा लाभार्थी, ट्रॅक्टर 5 लाभार्थी, पॉवर टिलर 1 लाभार्थी, चतुर्सीमा नकाशे 2, मका बियाणे 5 लाभार्थी, 12वी प्रमाणपत्र रंक हायस्कूल 12वी प्रमाणपत्र 5 लाभार्थी, बेबी केअर किट 1 लाभार्थी, रेशन कार्ड वाटप 3 लाभार्थी, माझी कन्या भाग्यश्री 1 लाभार्थी यांना वाटप करण्यात आले. चंद्रकांत पाटील, विधानसभा सदस्य यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. यामध्ये शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभ घेण्याबाबत नमूद केले. पारदर्शक लोकाभिमुख शासनाबाबत अधिक माहिती दिली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विलास धनगर सर यांनी केले, तर आभार प्रकटीकरण श्री भागवत रामभाऊ गायकवाड, महसूल सहाय्यक, तहसील कार्यालय बोदवड यांनी केले. याप्रसंगी बोदवडचे नगराध्यक्ष, नगरसेवक, विविध सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, लाभार्थी, पत्रकार, नागरिक उपस्थित होते.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.